नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण प्रोटीनयुक्त चमचमीत ढाबा स्टाईल रेसिपी बनवतोय. रेसिपी जरी ढाबा स्टाईल असली तरी मसाले किंवा तेलाचा अतिरेक अजिबात नाही. घरात ठेवलेल्या साहित्यात चमचमीत रेसिपी तयार होते. नवरोबाचा ऑफिसचा टिफिन, मुलांच्या शाळेचा डबा किंवा घरी खाण्यासाठी तुम्ही बनवू शकता. अगदी साध्या सोप्या साहित्यात झटपट तयार केली आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
तर मंडळी, रेसिपी जरी ढाबा स्टाईल असली तरी रेसिपीची चव, टेक्स्चर आणि रंगत अजून छान यावी यासाठी आपण आपल्या सोयीनुसार काही बदल केलेले आहे, ते तुम्हाला पुढे कळेलच. तर इथे पहा, कुकरमध्ये मी 2 कप भिजवलेले काळे चणे म्हणजेच हरभरे घेतलेले आहे. 1 कप काळे चणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतले. भिजल्यानंतर हे 2 कप झालेले आहे. यामध्ये पाणी घालायचं, चण्यांच्या वरती अर्धा इंच राहील इतकं पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, कारण कुकर आणि पाणी दोन्हीही गार आहे. गॅस मोठा ठेवून एक शिट्टी आली की मग गॅस संपूर्ण कमी करायचा आणि मंद आचेवरती 12 ते 15 मिनिटं हे चणे शिजवून घ्यायचे. परफेक्ट शिजतात किंवा तुम्ही तुमच्या कुकरनुसार शिजवून घेतले तरीही चालेल. चणे आपले शिजतायत तोपर्यंत थोडंसं ओलं खोबरं आपल्याला किसून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे इतकं किसलेलं ओलं खोबरं आपल्याला हवं आहे. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं तुम्ही किसून घेऊ शकतात, पण परफेक्ट चवीसाठी मी सजेस्ट करेल ओलं खोबरंच वापरा. आता एक वाटण करायचं आहे. 1 इंच आलं, 10-12 लहान आकाराच्या लसूण पाकळ्या, 2-3 चमचे किसलेलं ओलं खोबरं आणि 2 मोठ्या आकाराचे बिया काढून चिरून घेतलेले टोमॅटो. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने फक्त 3 चमचे किसलेलं ओलं खोबरं घेतलंय, जास्त घ्यायचं नाही. रंग छान यावी वाटणाची म्हणून टोमॅटोचे बी काढून टाकायचे. पाणी न घालता टोमॅटोच्याच मॉइश्चरमध्ये छान असं बारीक वाटण तयार करायचं. परफेक्ट वाटण तयार झालंय, रंगसुद्धा छान आलाय. चणे आपले एका बाजूला शिजताय, दुसऱ्या बाजूला आपण मसाल्याची तयारी करूया. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये अर्धा लहान चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले, 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे. हा कांदा आता आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा एका बाजूला परततोय, एका बाजूला चणे शिजताय. मसाला तयार व्हायला जितका वेळ लागतो तोपर्यंत चणे शिजून कुकर गार होतो, म्हणून चणे शिजायला ठेवले की लगेच मसाला करायला घ्यायचा. इथे पाहू शकतात कांदा मस्त लालसर झालाय. आता जे आपण ओलं वाटण केलं होतं ते ओलं वाटण यामध्ये घालायचंय. मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. अर्थात आता ते लोकं ढाब्यावर जेव्हा रेसिपी करतात तेव्हा ओलं खोबरं वापरत नसतील. ते लोकं भाजी मिळून येण्यासाठी एकतर बेसन वापरतात किंवा मग काजू किंवा भिजवलेल्या मगज म्हणजेच टरबुजाच्या बियांचा जास्त वापर करतात. पण इथे आपण काजू, बेसन किंवा मगज न वापरता 3 चमचे किसलेलं ओलं खोबरं वापरलं आहे. त्याने चव जास्त छान येते, भाजीचे टेक्स्चर खूप मस्त येते आणि रंगतसुद्धा खूप छान येते. तुम्हीसुद्धा एकदा ओलं खोबरं घालून ही भाजी करून पहा. मंडळी, तुम्हाला रेसिपी जर आवडत असेल तर प्लीज एक लाईक करून घ्या. आता आपण हा मसाला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत.
तर एक 4 ते 5 मिनटं लागले. ओलं वाटण घातल्यानंतरही मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालायचे. पाव चमचा हळद, रंगासाठी 1 चमचा कश्मीरी मिरची पावडर जी अजिबात तिखट नसते पण रंग छान येतो, आणि 2 लहान चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घालते. याऐवजी तुमच्या घरातला साठवणुकीचा तुम्ही कुठलाही मसाला घालू शकतात. लाल तिखट आणि मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एकजीव करून 2-3 मिनटं हा मसाला परतून घ्यायचा आहे. आता इथे सुद्धा पहा, ते लोकं ढाब्यावर रेसिपी तयार करताना घरगुती मसाला अर्थात ते घालत नसतील, ते लोकं धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट आणि गरम मसाला पावडर घालतात. पण आपण जो घरगुती मसाला तयार करतो त्यामध्ये मिरच्या असतात, धणे असतात, सगळे खडे मसाले असतात, म्हणून वेगवेगळं घालू नये म्हणून मी रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर आणि आपला घरगुती मसाला घातला आहे, म्हणजे झटपट होतं. तुमच्याकडे घरगुती मसाला नसेल तर तुम्ही धणे जिरे पूड, लाल तिखट आणि एक लहान चमचाभर गरम मसाला घातला तरीही चालेल. आता हे परततंय तोपर्यंत पहा चणे इथे छान शिजले, कुकरची वाफ निघाली आहे, चणे परफेक्ट असे शिजलेले आहे, मस्त मऊ झाले, पण खूप गाळसुद्धा करायचे नाही. तर अजून 2-3 मिनटं मसाले घातल्यानंतर परतून घेतलं, परफेक्ट असं वाटण झालंय. आपण वाटण जितकं छान परतून घेतो ढाबा स्टाईल रेसिपींची चव अजून जास्त छान लागते. आता छान परतून झाल्यानंतर पाण्यासकट शिजवलेले चणे यामध्ये घालायचे. पाणी थोडं जास्त होतं म्हणून मी ते वाटीत काढून घेतलं. ते सूप म्हणून आम्ही असंच पिऊन घेऊ, कारण भाजी मला जास्त पातळ नको आहे, लफतफीत हवी आहे. यामध्ये आता सगळ्या चवी बॅलन्स व्हाव्या यासाठी आपण थोडीशी साखर घातली आहे आणि चवीनुसार मीठ वाढवलं आहे. साखर स्किप करायची असल्यास करू शकतात, पण चवी छान बॅलन्स व्हाव्या म्हणून अगदी थोडीशी साखर घातली की छान लागते. कोथिंबीर घालून मंद आचेवरती एक 5 ते 7 मिनटं ही भाजी उकळून घेऊया. अशीच रबरबीत लफतफीत टेक्स्चरची मला ठेवायची, म्हणजे खूप पातळ नको आहे. तर 7-8 मिनटं भाजी मस्त उकळून घेतली. तवंग पाहू शकतात काय परफेक्ट आलाय. रसाची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. गार झाल्यानंतर अजून थोडा दाटसर होतो. परफेक्ट अशी काळ्या चण्याची चणा मसाला किंवा ढाबा स्टाईल चण्याची भाजी तयार आहे. ऑफिसच्या टिफिनला देऊ शकतात, थोडीशी कोरडी केली तर मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतात. घरी जेवणासाठी परफेक्ट आहे, कशासोबतही खाऊ शकतात. तर इथे रोटी, फुलका, चपाती किंवा नान वगैरे सोबत सुद्धा छान लागते. गरमागरम भातासोबत सुद्धा ही भाजी मस्त लागते. तर ही चमचमीत चणा मसाला किंवा काळ्या चण्याची भाजी तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.